सर्व मणिप्रियांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मी आज तुमच्यासाठी चैत्रांगण मधील चंद्र बनवणार आहे. बघा, मी एक सॅम्पल पीस बनवून ठेवलेला होता, अशा पद्धतीने मी चंद्र बनवलेला आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सूर्य बनवून दाखवलेला होता तुम्हाला. बघा, हा एक वेगळ्या प्रकारचा सूर्य आहे, त्याचा व्हिडिओ मी अजून बनवलेला नाहीये. बनवायचा असेल तर तुम्ही कमेंट करू शकताय मला. आणि हा तारा तयार करायचा प्रयत्न केला मी एक. तर आज आपण शिकणार आहे हा मोत्याचा चंद्र कसा बनवायचा ते. तर चला मग आपण सुरुवात करूया. मी इथे 5 नंबरचे मोती घेतलेले आहेत. हे 5 नंबरचे व्हाईट कलरचे मोती मी घेतलेले आहेत. बघा, ही 2 नंबरची सुई आहे आणि 5 नंबरचा तंगूस. तर तुम्ही 3 नंबरचा पण वापरू शकताय त्याला, त्याची काही हरकत नाही. तर आता बघा, आपल्याला तुम्ही बऱ्याच चॅनलवर बघितलं असेल चंद्र, मी थोडासा वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर आता सगळे एकत्र सगळे मणी, हे जे एवढे सगळे मणी आहे ना, ते एकत्रच सगळे विणून घ्यायचे आहे एकाच वेळीस, आणि मग आपण त्याला आकार देणार आहे. तर एकत्र मणी किती घ्यायचे मी तुम्हाला सांगतेच. तर बघा, मी एकत्र सगळे मोती दोऱ्यामध्ये विणून घेतलेले आहे. बघा, हे टोटल 33 मोती आहे. 33 मोती आपल्याला एकाच वेळीस घ्यायचे आहे आणि त्याचा गोल तयार करून घ्यायचा आहे. बघा, 33 मोती घ्या, मोती कमी नका पडू देऊ. 33 मोती मोजून घ्या व्यवस्थित आणि त्याचा गोल तयार करून घ्यायचा आहे. बघा, त्याचा गोल तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघा, एकदम व्यवस्थित लक्ष द्या. गोल तयार करून झाल्यानंतर असा इथे हा 3 मोत्यांचा एक गोल तयार करायचा. बघा बघा, हा गोल करून झाल्यानंतर काय करायचं, इथे असा 3 मोत्यांचा गोल तयार झाला पाहिजे, असे मोती पकडायचे. बघा, 3 मोत्यांचा गोल, आपल्याला 3 मोत्यांचा गोल करायचा आहे. बघा, आता इथून दोरा निघालेला आहे, अजून एका मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि बघा 3 मोत्यांचा गोल आपल्याला तयार करायचा आहे. 1 2 3. आणि मग ह्या 3 नंबरच्या मोत्यात सुई काढून घ्यायची. दोरा आधी व्यवस्थित ओढून घ्या, मी तुम्हाला परत दाखवतेच.
बघा आपण इथे काय केलंय, फक्त 3 मोत्यांचा असा गोल तयार करून घेतलेला आहे. बघा 3 मोत्यांचा गोल तयार केला आहे. हे सगळे टोटल 33 मोती आहे आणि इथे कुठेही करा, काही त्याला हरकत नाहीये, किती नंबरच्या मोत्याला करा. 3 मोत्यांचा गोल आपल्याला नंतर करून घ्यायचा आहे. एवढा गोल पूर्ण करून झाल्यानंतर 3 मोत्यांचा गोल आपल्याला करायचा आहे. आता बघा सुई परत गोल फिरवून घ्यायची आहे. 3 मोत्यांच्या गोलातून बघा सुई मी काढून घेतलेली आहे पुढे. बघा 3 मोत्यांचा हा आपण त्रिकोण तयार केलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, बघा हा जो भाग आहे ना, हा जो भाग आहे त्याच्यामध्ये टोटल 20 मोती आहे. हा टोकाचा मोती धरून हे 20 मोती आहेत आणि आता घेताना हे मधले जे आहेत ना ते फक्त 13 मोती आहेत. म्हणजे बाहेरच्या बाजूने आपले 20 मोती भरले पाहिजे आणि आतल्या बाजूने 13 मोती भरले पाहिजे. हे टोकाचे मोती सोडून हे फक्त 13 मोती आतल्या बाजूने आले पाहिजे. तर मग आपल्याला मोजताना तेच करायचं आहे. आता मोजताना आपल्याला 13 मोती मोजायचे आहे. 13 मोती मोजा किंवा 20 मोती मोजा, खालच्या बाजूने करा किंवा वरच्या बाजूने करा. तर बघा हा त्रिकोण करून झाल्यानंतर ह्या दिशेने मोजायचा आहे. हा मोती सोडून द्यायचा आहे, हा पहिला मोती सोडून द्यायचा, किंवा सोपं पडेल 20 मोती मोजायला, म्हणजे टोकाचा जो मोती असेल तो पण आपण काउंट करू शकतो. तर त्या 20 नंबरच्या मोत्याला धरून आपल्याला त्रिकोण तयार करायचा आहे. बघा 20 नंबरचा मोती टोकाला आला पाहिजे, इथे एकदम स्ट्रेट टोकाला आला पाहिजे 20 नंबरचा मोती. मी आधी दोरा पूर्ण फिरवून घेते 20 मोत्यांमधून आणि मग तुम्हाला दाखवते. 20 नंबरचा मोती आपला टोकाला आला पाहिजे. जसा हा टोकाला आला आहे ना त्याच पद्धतीने त्या बाजूला पण तो टोकाला आला पाहिजे 20 नंबरचा मोती. मी हे पूर्ण मोती 20 मोत्यांमधून सुई काढून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. बघा आता मी 20 नंबरच्या मोत्यात सुई काढून घेतलेली आहे. हा माझा 20 नंबरचा मोती आहे. बघा हा इथला हा टोकाचा मोती मोजून घ्यायचा आणि मग हे 20 पूर्ण घ्यायचे आहेत. आणि मग आपण जसं इथे त्रिकोण केला ना तयार, ह्या 3 मोत्यांमधून सुई आपण फिरवून घेतली, त्याच प्रकारे इथे पण आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. बघा मी थोडंसं हे फिरवून घेते आणि 20 नंबरचा मोती बघा, हा 20 नंबरचा मोती असा इथे 20 नंबरचा मोती आपल्याला एकदम टोकाला आला पाहिजे, ह्या हिशोबाने आपल्याला त्रिकोण तयार करायचा आहे. बघा अशा पद्धतीने हाताने असं पकडून ठेवायचं आणि त्याचा त्रिकोण बनवून घ्यायचा आहे. आणि पुन्हा एकदा कन्फर्म करा की हा मोती 20 नंबरलाच आला पाहिजे. बघा अशा पद्धतीने तुम्ही असा त्रिकोण धरून ठेवा आणि परत मोजून घ्या. हे मोती सगळे 20 भरले पाहिजे, इथून तर इथपर्यंत आपले मोती 20 भरले पाहिजे. त्या हिशोबाने आता हे 3 मोती, हा 20वा मोती, हा 19वा आणि हा पुढच्या लाईन मधला मोती. आता त्या तीनही मोत्यांमधून सुई पुन्हा एकदा फिरवून घ्यायची आहे, त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे त्याचा. बघा, आणि घट्ट ओढून घ्यायचा दोरा जरा, म्हणजे तो त्रिकोण असा व्यवस्थित झाला पाहिजे. बघा तो असा ढिल्ला होतोय, ढिल्ला नाही झाला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला 2-3 वेळा त्या मोत्यांमधून सुई फिरवून घ्यावी लागेल, म्हणजे तो एकदम टाईट होईल. ह्या त्रिकोणावरच आपला चंद्राचा शेप तयार होणार आहे. बघा एकदम टाईट ओढा, म्हणजे तो त्रिकोण असा व्यवस्थित पॅक होईल. बघा अशा पद्धतीने आपल्याला चंद्र करून घ्यायचा आहे तयार. बघा एकदम सोप्या पद्धतीचा आहे. तुम्हाला एकत्रच सगळे मणी ओवून घ्यायचे आहे. 33 मोती तुम्हाला एकाच वेळी ओवून घ्यायचे आहे आणि त्याचा गोल करायचा आहे साधा तयार. साधा गोल तयार करून झाल्यावर आपल्याला फक्त या दोन्ही टोकांना त्रिकोण तयार करायचे आहे. त्रिकोण तयार करायचे आहे इथे पण आणि इथे पण. बघा एकदम इझिली आणि झटपट तयार होतो. बघा इतक्यात झाला ही तयार. बघा आणि व्यवस्थित टाईटनेस येण्यासाठी तुम्ही त्याला एकदा दोनदा सुई त्याच्यातून फिरवून घ्या, म्हणजे त्याचा एकदम छान आकार तयार होईल. आणि हा त्रिकोण व्यवस्थित ओढून घ्या, असा घट्ट त्याच्यातून दोरा ओढून घ्या, म्हणजे त्याचा शेप असा व्यवस्थित राहील. बघा वाटतो आहे की नाही चंद्र, मला प्लीज कमेंटमध्ये कळवा. हा एक मी ट्राय केला होता आणि हा दुसरा, तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा हे दोन चंद्र मी बनवले आहे. तर बघा याच्यामध्ये मी एक मोती एक्स्ट्रा घेतला आहे आणि याच्यामध्ये एक मोती कमी घेतलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये मी 33 घेतले, याच्यामध्ये फक्त 32च घेतलेले आहेत, कारण हा जो मधला भाग आहे ना त्याच्यामध्ये फक्त 12 मोती आहे आणि याच्यामध्ये 13 मोती घेतलेले आहे आणि हे खालचे जे आहे ते 20च आहेत. तर त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकताय. तुम्हाला मोठा चंद्र बनवायचा असेल, छोटा बनवायचा असेल तर त्या हिशोबाने तुम्ही मोत्यांची काउंटिंग करून कमी जास्त मोती करून तुम्ही करू शकताय. तर बघा हे दोन चंद्र तयार केलेले होते मी.
हे दोन सूर्य तुम्हाला बनवून दाखवले होते मी. बघा, चैत्रांगणसाठी तुम्ही याच्यातून बनवू शकताय. तुम्हाला कोणता सूर्य आवडतोय कोणता तो बनवू शकताय. हा एक चंद्र, सॉरी, एक सूर्य बनवलेला होता आणि हा एक तारा. तर पुढच्या एका व्हिडिओमध्ये आपण बघू हा मोत्याचा तारा कसा बनवायचा चैत्रांगण रांगोळीसाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.